Breaking news, मुल-मारोडा रोडवर पिकअप पलटी, शाळकरी मुली गंभीर जखमी. मूल प्रतिनिधी कुमुदिनी भोयर. मारोडा उसराडा मार्गावरील पुलियाजवळ छोटा हत्ती पलटी झाल्याने 12 शाळकरी मुली गंभीर जखमी झाल्याची घटना आज 10:30 वाजताच्या सुमारास घडली. सदर मुली विश्वशांती विद्यालय मारोडा येथील विद्यार्थिनी असून शाळेमध्ये येण्याकरिता निघाले होते. बस येण्यास विलंब झाल्याने शाळेला उशीर होईल या कारणास्तव आदर्शखेडा येथील छोट्या हत्ती गाडीने उसराडावरून मारोडाकडे येत असताना नाल्याच्या पुलियाजवळ पिकअप पलटी झाल्याने 12 शाळकरी मुलींचा अपघात झाला. जखमी विद्यार्थ्यांना उपजिल्हा रुग्णालय मूल येथे प्राथमिक उपचार करून त्यातील 5 विद्यार्थ्यांना चंद्रपूर येथे रेफर करण्यात आले आहे. पुढील तपास सुरू आहे. अपडेट जाणून घेण्यासाठी MULDarpan चॅनलला सबस्क्राईब करा.